दरवर्षीप्रमाणे यंदाही जांभळी नाका येथे आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आयोजित चैत्र नवरात्र उत्सवाला सुरुवात होत आहे. आज जांभळी नाका येथील श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदानात देवीच्या मंडपाचं भूमिपूजन शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे आणि त्यांच्या पत्नी नंदिनी विचारे यांच्या हस्ते संपन्न झालं. यावेळी ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, उपजिल्हा प्रमुख कृष्णकुमार कोळी, सुनील पाटील, शहर प्रमुख प्रदीप शिंदे, उपशहर प्रमुख वसंत गवाळे, प्रदीप शेडगे, सचिन चव्हाण, माजी नगरसेवक मंदार विचारे, मयूर पवार, लोकसभेचे सचिव सुरेश मोहिते, विभाग प्रमुख संजय भोई, प्रदीप पुर्णेकर, प्रशांत सातपुते, प्रकाश पायरे, विनोद यादव, विनायक आंबेकर, शाखा प्रमुख महेश ढोमणे, अमोल हिंगे, राजू ढमाले, रमेश शिर्के यांच्यासह उपशहर संघटक मंजिरी ढमाले, ज्योती कोळी, प्रमिला भांगे, विद्या कदम, राजश्री सुर्वे, संगीता साळवी, सुनंदा देशपांडे तसंच शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे अनेक पदाधिकारी, युवासेना आणि युवती सेना तसंच नागरिकही मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
आज मंडप पूजन झालेलं आहे, काय सांगाल, कशा प्रकारचे कार्यक्रम असणार आहेत?
मला वाटतं दरवर्षीप्रमाणे यंदा सुद्धा गुढीपाडव्याच्या दिवशी या उत्सवाची सुरुवात होणार आहे. गुढीपाडव्याला देवीचं आगमन होणार आहे आणि मला वाटतं गेली 29 वर्ष आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून हा उत्सव या ठिकाणी करतोय आणि तुम्ही बघितलं असेल सर्व जाती धर्मातल्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आपण सुरू केलेला आहे आणि ठाणेकर त्याची वाट बघतायत.
साहेब, कशा प्रकारचा देखावा यावर्षी असणार आहे?
यावेळेला जे प्रसिद्ध असं गणपती पुळ्याचं जे मंदिर आहे रत्नागिरीत, त्याची प्रतिकृती या ठिकाणी उभी राहणार आहे.
तर कोणकोणते कार्यक्रम या 9 दिवसामध्ये?
मला वाटतं तुम्हाला ते कार्यक्रमाचे सर्व देते.